डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून दोस्त म्हणत भारताच्या दणक्याची मालिका सुरूच. फार्मा कंपन्यांवर 100% टॅरिफ, शेअर बाजारात ही धडकी भरली. याबद्दल जाणूया बुलेटिनच्या पहिल्या बातमीमध्ये. दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचा मोठा घोटाळा उघडीस आला आहे. महाराष्ट्र सरकारच्या लोकप्रिय लाडकी बहीण योजनेतून मोठ्या प्रमाणात गैरवापर झाल्याचे समोर आले आहे. याबद्दल जाणूया बुलेटिनच्या दुसऱ्या बातमीमध्ये. आता जरा क्रिकेटकडे वळूया आणि जाणूया पाकिस्तानचा बांगलादेशवर निसटता विजय. आशिया कपच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत पाकिस्तान फायनलमध्ये. बुलेटिनच्या तिसऱ्या बातमीमध्ये. त्यानंतर देशात डिजिटल पेमेंटचा वापर झपाट्याने वाढत असताना त्यासोबत जोखीम देखील वाढत आहे. या पार्श्वभूमीवर RBIने डिजिटल पेमेंटसाठी कठोर नियम केले आहेत. याबद्दल जाणूया आजच्या चौथ्या बातमीमध्ये. आता आधार अपडेट करणं होणार सोपं. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने म्हणजेच UIDAI face ऑथेंटिकेशनच्या माध्यमातून घर बसल्या मोबाईल नंबर बदलण्याची सुविधा देण्याचा निर्णय घेतला आहे. बुलेटिनच्या पाचव्या बातमीत जाणून घेऊ. अखेर शेवटी जाणूया समीर वानखेडे यांनी आर्यन खानच्या the bads of बॉलिवूडने त्यांची प्रतिमा मलिन केल्याचा आरोप केला. शाहरुख खान, रेड चिलीज आणि नेटफ्लिक्स विरुद्ध 2 कोटी रुपयांचा मानहानीचा दावा दाखल. बुलेटिनच्या शेवटच्या बातम्यांमध्ये चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 1 ऑक्टोबर 2025 पासून भारतातून येणाऱ्या ब्रँडेड औषधांवर 100% टॅरिफ लादण्याची घोषणा केली आहे. हे पाऊल त्यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणाचा भाग असून स्वदेशी औषध उत्पादनाला चालना देण्यासाठी घेतले आहे. जेनेरिक औषधांना मात्र सूट देण्यात आली आहे, ज्यामुळे अमेरिकेच्या आरोग्य सेवेवर परिणाम टळेल. याआधी 27 ऑगस्ट पासून भारतावर 50% टॅरिफ लागू झाला असून कपडे, रत्ने आणि सी फूडच्या निर्यातीचा खर्च वाढला आहे. 2024 मध्ये भारताने अमेरिकेला $8.73 अब्ज किमतीची औषधे निर्यात केली होती, ज्यापैकी 31% जेनेरिक औषधे होती. मात्र ट्रम्प यांच्या नव्या निर्णयाने भारतीय फार्मा स्टॉक्सवर दबाव वाढला असून सन फार्मा 3.4% तर निफ्टी फार्मा इंडेक्स 2% घसरला आहे. विशेष म्हणजे अमेरिकेत कारखाने उभारणाऱ्या कंपन्यांना या करातून सूट मिळणार आहे. दुसरीकडे अमेरिका भारत व्यापार तणाव वाढत असताना ट्रम्प यांनी पाकिस्तानच्या पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्याशी 26 सप्टेंबरला चर्चा केली, ज्यामुळे भारताला व्यापार वाटाघाटीसाठी दबाव वाढला आहे. 2024 मध्ये उभय देशातील वस्तू व्यापाराची तूट $45.8 अब्ज इतकी होती, असे UATR ने नमूद केले आहे. आता जरा लाडकी बहीण योजनेच्या नव्या वादाबद्दल जाणूया आजच्या दुसऱ्या बातमीमध्ये.
महाराष्ट्र सरकारच्या लोकप्रिय लाडकी बहीण योजनेत मोठा गैरवापर झाल्याचे समोर आले आहे. ही योजना गरजू महिलांसाठी सुरू करण्यात आली होती, पण आता 8,000हून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. यामध्ये जिल्हा परिषदचे कर्मचारी, शिक्षक आणि निवृत्त कर्मचारी यांचा समावेश आहे. या योजनेसाठी सरकारने 3600 कोटी रुपये तरतूद केली होते, परंतु बोगस लाभार्थ्यांमुळे योजना संशयांच्या भोवऱ्यात सापडली आहे. महिला व बाल कल्याण विभाग आणि IT विभागाच्या संयुक्त तपासात हा घोटाळा उघडीस आला. आता सरकारने या कर्मचाऱ्यांच्या वेतनातून किंवा पेन्शनमधून 15 कोटी रुपये वसूल करण्याचा निर्णय घेतला आहे. ही रक्कम टप्प्याटप्प्याने किंवा एकरकमी वसूल केली जाणार आहे. तसेच 1979च्या महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस नियमानुसार दोषी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाईचा विचार सुरू आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणाने सरकारच्या कल्याणकारी योजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पारदर्शकतेच्या दृष्टीने काटेकोर तपास सुरू आहे. गरजू महिलांपर्यंत योजना पोहोचावी यासाठी सरकार आता अधिक सतर्क झाले आहे. आता जरा क्रिकेटकडे वळूया आणि जाणूया आशिया कपच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत पाकिस्तान फायनलमध्ये गेले आहे, त्याबद्दल आजच्या तिसऱ्या बातमीमध्ये. आशिया कपच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान यांच्यातील लढत अंतिम फेरीत होणार आहे. गुरुवारी 25 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या सुपर फोर सामन्यात पाकिस्तानने बांगलादेशवर 11 धावांनी विजय मिळवत फायनलमध्ये धडक मारली. पाकिस्तानने प्रथम फलंदाजी करत 20 ओव्हरमध्ये 8 बाद 135 धावा घेतल्या, ज्यात मोहम्मद हॅरिसनने 31 धावांचा सर्वोच्च खेळ खेळला. प्रत्युत्तरात बांगलादेशने 124 धावांवर 9 बादवर थांबला. शाहीन शहा आफ्रिदीच्या 3 विकेट्समुळे हा विजय निश्चित झाला. दरम्यान भारताने सुपर फोरमध्ये पाकिस्तान आणि बांगलादेशला हरवत अंतिम फेरी गाठली आहे. आता 28 सप्टेंबरला दुबईत होणाऱ्या या महामुकाबल्याकडे जगभरातील क्रिकेट प्रेमींचे लक्ष लागले आहे. भारताने आतापर्यंत आशिया कप 8 वेळा जिंकला असून पाकिस्तानने 2 विजय आहेत. 1947 पासून सुरू असलेल्या या ऐतिहासिक प्रतिस्पर्धेत भारताने नुकत्याच सामन्यात वर्चस्व राखले आहे, ज्यामुळे हा सामना आणखी रंजक बनला आहे. या लढतीत कोण बाजी मारेल याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. आता वळूया चौथी बातमीकडे, ज्यात जाणूया RBIने डिजिटल पेमेंटसाठी केलेल्या कठोर नियमांबद्दल.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIने डिजिटल पेमेंटसाठी नवीन मार्गदर्शक तत्वे जाहीर केली आहेत, जी पुढील वर्षी म्हणजेच 1 एप्रिल 2026 पासून लागू होणार आहेत. देशात डिजिटल व्यवहारांचा वापर झपाट्याने वाढत असताना फसवणूक आणि जोखमींची घटना वाढल्याने हे पाऊल उचलण्यात आलं आहे. RBIच्या नव्या नियमांनुसार SMS आधारित OTP व्यतिरिक्त पासवर्ड, फिंगरप्रिंट, बायोमेट्रिक सारखी बहुघटक प्रमाणीकरण म्हणजेच मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन MFA पद्धतीची सक्तीच्या होतील. यामुळे ऑनलाईन व्यवहार अधिक सुरक्षित होतील आणि ग्राहकांचे पैसे सुरक्षित राहतील. RBIने स्पष्ट केलं की SMS OTP बंद होणार नाही, पण बँका आणि कंपन्यांना ग्राहकांना इतर पर्याय देणं बंधनकारक असेल. नव्या नियमांचा उद्देश डिजिटल पेमेंट सिस्टीममधील फसवणूक 66% कमी करणं आहे, ज्याचं समर्थन 2024च्या RBI अभ्यासाने केलं आहे. तसंच गेल्या 9 महिन्यात डिजिटल व्यवहारांचं मूल्य 106% वाढलं असून इकॉनॉमिक टाइम्स या नियमामुळे व्यवसाय आणि ग्राहकांसाठी विश्वासार्हता वाढेल. नियमांचं पालन न केल्यास ग्राहकांना नुकसान भरपाई मिळेल, असं RBIने सांगितलं आहे. हे बदल भारताला जागतिक पातळीवर डिजिटल सुरक्षिततेच्या दिशेने घेऊन जातील. आता पुढच्या बातमीत जाणूया आधार कार्डवरील नव्या नियमांबद्दल आजच्या पाचव्या बातमीमध्ये. आधार कार्ड हे भारतातील सर्वात महत्त्वाचे ओळखपत्र आहे, जे 1.3 अब्जहून अधिक नागरिकांना जोडते. मात्र मोबाईल नंबर बदलला किंवा गहाळ झाला तर आधारशी लिंक असलेल्या नंबरवर OTP येत नाही, ज्यामुळे बँकिंग, सरकारी सेवा यांसारख्या कामांना अडथळा येतो. यावर तोडगा काढत भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने म्हणजेच UIDAI नवीन सुविधा जाहीर केली आहे. नोव्हेंबर ते डिसेंबर 2025 पासून घरबसल्या फेस ऑथेंटिकेशनद्वारे मोबाईल नंबर अपडेट करता येणार आहे. ही सुविधा एका नव्या ॲपद्वारे उपलब्ध होईल, जिथे आधार क्रमांक टाकून चेहऱ्याची ओळख पटवावी लागेल. यामुळे फसवणुकीचा धोका कमी होईल आणि आधार केंद्रात जाण्याची गरज नाही. सध्या बायोमेट्रिक तपासणीसह केंद्रात जावे लागते, पण ही प्रक्रिया आता सोपी होणार आहे. माय आधार पोर्टल आणि म आधार ॲपद्वारे पत्ता बदलण्यासारख्या सुविधांसोबत ही नवी सेवा लाखो लोकांना लाभ देईल. UIDAIच्या या पुढाकाराने डिजिटल सेवांना चालना मिळणार आहे. अखेर शेवटच्या बातमीत जाणूया समीर वानखेडे यांनी बॅड्स ऑफ बॉलिवूडवर टाकलेल्या केसबद्दल.
माजी NCB अधिकारी समीर वानखेडे यांनी बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान, त्यांची प्रोडक्शन कंपनी रेड चिलीज आणि नेटफ्लिक्स विरुद्ध मानहानीचा खटला दाखल केला आहे. हा खटला शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याने दिग्दर्शित केलेल्या नेटफ्लिक्स मालिके the bads of बॉलिवूडमुळे आहे. समीर वानखेडे यांचा आरोप आहे की ही मालिका त्यांच्या प्रतिमेला धक्का पोहोचवते, कारण त्यात एक नार्कोटिक्स ऑफिसर त्यांच्यासारखा दाखवला गेला आहे, ज्यामध्ये सत्यमेव जयते सारखे नारे आणि 2021च्या आर्यन खान ड्रग्ज प्रकरणाचा उल्लेख आहे. समीर वानखेडे यांनी दिल्ली हायकोर्टात 2 कोटींच्या हर्जान्यासाठी अर्ज दाखल केला असून हे पैसे मिळाल्यास ते टाटा मेमोरियल कॅन्सर हॉस्पिटलला देणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.